या ठिकाणी धरणे आंदोलन एक दिवसीय ठेवलेलं आहे. या आंदोलनाला उपस्थित असलेले सर्व पक्षीय नेते आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि या पंचक्रोशीतील या आंदोलनाला आलेले सर्व बंधू आणि भगिनी, आज आपल्याला ज्याप्रमाणे सर्व वक्त्यांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी आंदोलन करण्याची गरज नाही आहे, परंतु ज्या दिवसापासून हा जो विषय आमच्या इकडे आला त्या दिवसापासून मी असेल, प्रकाश पाटील साहेब असतील, सन्माननीय तिथले आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे PI असतील, विजय पाटील, विजय गेला का, आम्ही सर्व जर त्या ठिकाणी हा विषय हाताळण्याचा प्रयत्न केला, त्याला यशही आलं. पण काही दिवसांनी निवडणुका असल्यामुळं हे प्रकरण थोडं थांबलं आणि थांबल्याच्या नंतर हा प्रकरण प्रकाश पाटील साहेबांच्याकडे आला आणि साहेबही म्हणाले, सर्वांनी आश्वासनही दिलं की हा जो प्रकल्प आहे हा अटकोली या ठिकाणी होणार नाही, हा दुसऱ्या ठिकाणी पर्यायी जागा त्या ठिकाणी त्यांना देऊन हा प्रकल्प त्या ठिकाणी चालू करावा, असे सर्वांनी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ते मान्यही केलं होतं की हा जो प्रकल्प आहे मी इथं चालू करणार नाही. पण अचानक ठाणे महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी इकडे येऊन या ठिकाणी कॅबिन वगैरे टाकले आणि त्यांनी बोर्ड वगैरे बसवले आणि एक ग्राउंड चालू केलं, डम्पिंग ग्राउंड. तेव्हा प्रकाश भोईर साहेब आणि सर्व त्यांची मंडळी जेव्हा आम्हाला येऊन भेटली तेव्हा त्यांनी सांगितलं की साहेब, खूप दुर्गंधीचा म्हणजे वास सुटलेला आहे, दुर्गंधी पसरलेली आहे, सर्व गावांना ही दुर्गंधी रोगापासून वाचवणार नाही, एवढी घाण या ठिकाणी आणून टाकली जात आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी या डम्पिंग ग्राउंडसाठी काहीतरी करावं, याच्याकरता सर्व ही लोक आमच्याकडे आले आणि एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी आपण करायचं आहे म्हणून आम्हाला त्यांनी निवेदनही दिलं आणि आम्ही त्याला होकारही दिला की ठीक आहे, आपण ज्याप्रमाणे या ठिकाणी या डम्पिंग ग्राउंड होऊ नये याच्याकरता आपण सर्वच आमचे जेवढे पदाधिकारी आहेत तेवढे आपल्याबरोबर असणारच आहेत, परंतु याला विरोध सर्वप्रथम आमचाच आहे, म्हणजे आपल्या सर्वांचाच आहे. हे जे ग्राउंड इथं होते डम्पिंग ग्राउंड, इथं साईडला मुख्यालय आहे, सर्व सभोवताली गावं आहेत, मध्ये डॅम आहेत, जे मुंबई महानगरपालिकेला जे पाणी पुरवठा करणारे जे डॅम आहेत ते आहेत. आणि अशा ह्याच्यामध्ये हे जर डम्पिंग ग्राउंड जर झालं तर खरोखर जीवित म्हणजे शरीराला त्रासदायक असं हे डम्पिंग ग्राउंड आणि सर्वांना रोगराई यांनी होऊ शकते, असं हे डम्पिंग ग्राउंड इथं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करायचं. आणि आम्ही जेव्हा हा विषय तेव्हाच विषय हा म्हणजे काय म्हणतात त्याला पेटणार होता, जेव्हा विजय पाटील याला काहीतरी कुठल्या तरी नाही तडीपार करणार होते, पोलीस तडीपार करणार होते ना, विजय पाटलाला इथे ठेवायचं आहे, हा प्रोजेक्टसाठी आपण त्याला सुरुवात करायची. तेव्हा प्रकाश पाटील साहेबांनी आम्ही सर्वांनी सांगितलं, कोणावरही जबरदस्ती केल्यास इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीला तुम्ही जेलमध्ये टाकणार आणि हा प्रकल्प चालू करत असाल तर याला आम्हाला तुमच्या आणि आमचा संघर्ष, पोलिसांची आणि कार्यकर्त्यांची हे संघर्ष होण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्यासमोर संघर्ष करण्याची वेळ येईल असे आम्ही त्यांना सांगितलं. आणि तेव्हा विजय पाटील अटक केलेत तेव्हा त्यांना त्या ह्याच्यातून अटक न करता त्यांनी सोडून दिलेलं होतं. आजची जी वेळ आहे, आज आज संघर्ष करणार का लागतो हा खरोखरच खूप मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला ही दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्याला या ठिकाणी आपल्याच जागेवर आपल्याच परिसरातील एवढा मोठा डम्पिंग ग्राउंड आहे ना, आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ येऊ नये याच्याकरता ठाणे महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे की हे जे डम्पिंग ग्राउंड आहे लवकरात लवकर बंद करावं. किसन कथोरे साहेबांनी जसं त्या सांगितलं की एका 15 दिवसाच्या कालावधीमध्ये याच्यावर तोडगा निघण्याची शक्यता आहे, कारण आम्ही अधिवेशन काळामध्ये हा विषय साहेबांच्या कानावर घातलेला आहे आणि ह्या विषयावर चर्चाही ते बोलले की अधिवेशन संपल्यावर आपण तात्काळ याच्यावर ह्या विषयावर चर्चा करू आणि हा विषय थांबवू. त्याच्यामुळं ज्या विषय किसन कथोरे साहेबांना तो सेम मी आपल्याला तो जे सांगतो की संपतो 15 दिवसांनी ह्याच्यावर निर्णय येण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल कुठेही शंका नाही. आम्ही आमदार म्हणून मी आपल्याबरोबर आहेच व माझ्या पक्षातील सर्व पदाधिकारी आपल्या सर्व या संघर्ष समितीच्या बरोबर राहतील.
आणि कुठेही आपल्याला अडचण आली तर मंत्रालयात असो, कुठेही असो, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, जेव्हा ही जागाच जेव्हा ठाणे महानगरपालिकेच्या नावावर झाली तेव्हाच आपण म्हणजे त्यांना विचारणा करायला पाहिजे होती की आपण ही जी जागा आहे कोणाच्या सांगण्यावर किंवा कोणाच्या NOCने, कोणाच्या पत्रव्यवहाराने केली. जे झालं ते गेलं, आता आपल्याला पुढचा संघर्ष करू नये याच्याकरता आपण आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत. हं? एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.